मी मागे एक वेळा बोललो की समजून घ्या, तुमच्या कोणत्या मुलाला हट्ट आहे, त्याला काहीतरी हवं आहे, तो शेजारच्या काकूकडे कधीच जात नाही. तो स्वतःच्या आईला, बाबाला, आजीला सांगतो की मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे. मतलब वो बोलता है, दादी को बोलेंगे, अम्मा को बोलेंगे कि मेरे को होना. क्यों होना? क्योंकि वो उसकी चीज है, उसको मालूम है वो वहां से ही मिलने वाली चीज है. तो आज सेंट्रल मतलब भारत के अंदर, इंडिया के अंदर सरकार भारतीय जनता पार्टी की, स्टेट मतलब राज्य के अंदर भारतीय जनता पार्टी की सरकार, और जब जिले में तुम आ रहे तो पंद्रह.
त्याबद्दल मी पहिले भारतीय जनता पार्टीची खूप खूप आभारी आहे. त्यामध्ये आदरणीय रक्षाताई असतील, गिरीश भाऊ असतील किंवा संजू भाऊ असतील, यांनी माझ्यावर जो विश्वास विश्वास ठेवला त्यांची मी खूप आभारी आहे. मला असं म्हणायचं आहे की सरकारने जी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे ती फक्त एक समाजासाठी चालू केलेली नाही आहे. त्यामध्ये आपल्या मुस्लिम महिलासुद्धा आहे, सगळे म्हणजे हिंदू महिलासुद्धा आहे, सगळ्यांसाठी केलेली आहे. तर कोणी असं हे करू करायला हे नको की फक्त त्यांच्या एका लिमिटेड याच्यासाठी मोदींनी ती चालू केलेली आहे. मोदी साहेबांनी जो विचार केलेला आहे महिलांचा तो आजपर्यंत कोणत्याच सरकारनी, भारतीय जनता पार्टीने जो विश्वास आहे की महिलांसाठी त्यांनी जी कामगिरी केलेली आहे ती कामगिरी आतापर्यंत कोणत्याच पक्षाने केलेलं नाही आहे. ती बस सेवा असो, लाडकी बहीण असो, बाकीचं जे आपल्याला धान्य वगैरे मिळत असतं तिच्यामध्ये कोणत्याच तिच्यामध्ये असं केलेलं नाही की फक्त हिंदू समाजाला मिळेल की मुस्लिम समाजाला मिळेल. त्यांनी सगळ्यांनी सगळ्या समाजासाठी हिता हिताची ही गोष्ट आहे की सगळ्या समाजाला सोबत घेऊन ही कामगिरी केलेली आहे. आपल्या इथं जो सरकारी दवाखाना आहे तिथं मी तुम्ही मला निवडून द्याल याची मला गॅरंटी आहे. तर मी निवडून आल्यावर तिथं माझी असं व्हिजन आहे की एक एम डी डॉक्टर आपण नेहमीसाठी ठेवणार आहे, ज्यामुळे आणि आपल्याला तिथं I C U करायचं आहे की ज्यामुळे कोणालाही काही साप वगैरे चावला तर भुसावळला नेता नेता त्या माणसं असे काही काही पेशंट आहे की ते दगावलेले आहेत, तर असं काही व्हायला नको म्हणून आपण तिथं कायमस्वरूपी डॉक्टर ठेवण्याची डॉक्टर ठेवायचा विचार माझा आहे. आणि तिरंगा सर्कल असो किंवा आपली बाजारपेठेत असो, महिलांसाठी बायो टॉयलेट चालू करायचा माझं विजन आहे. त्याचप्रमाणे एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या मुलांसाठी मला स्पेशल ग्रंथालय बांधायचं आहे की जेणेकरून आपल्या इथून मोठे अधिकारी बनायला पाहिजे, की ते गावातून अधिकारी बनून आपल्या गावाचं नाव रोशन त्यांनी केलं पाहिजे. त्याचप्रमाणे मला इथं पूर्ण गावामध्ये महिला सुरक्षित राहण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवायचे आहे की त्यामुळे आपल्या इथं गुन्हेगारीवर आळा आला पाहिजे आणि महिला ही रात्री एक वाजता की दोन वाजता केव्हाही बाहेर निघली तर ती सुरक्षित राहायला पाहिजे.
माझं सर्व सर्वांना हेच म्हणणं आहे, तुम्ही हिंदू मुस्लिम बघून वोटिंग करू नका. तिघीचे तिघी इथून सगळ्यांनी पॅनलच चालवा. मतांची विभागणी करू नका की एकच फुली चालवली की दोनच चालवल्या, तिघीचे तिघी कमळच चालवा. मुझे मेरे भाई बहनों से यही गुजारिश है कि दोनों तीनों के तीनों कमल चुन के लाइए. धन्यवाद.
लागलेली आहे आणि जे जे निवडणुकीचे दिवस जवळजवळ येत आहे तसे आपण मोबाईलवर बघतोय की आरोप प्रत्यारोपाच्या इथं प्रकार वाढले आहे आणि कुणीतरी एकटा येतो ना म्हणतो की मी या शहरामध्ये पाणी आणलं, कुणी म्हणतो की मी ना रस्ते केले. हे सर्व जे काम केले ते आम्हीच केले, परंतु तुम्ही सर्व सुज्ञ नागरिक आहात, सर्व तरुण युवक आहे, शिक्षित आहे, सर्वांना माहिती आहे की एखादा नागरिक हे सर्व करू शकतो का, हे केव्हा शक्य आहे? आपल्या शहरामध्ये जर पाणी आणलं असेल, जे आपल्या नळाला आता दोन दिवसाआड पाणी येत आहे, तर हे पाणी येत आहे आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून येत आहे. हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या शहरात पाणी येत आहे आणि तेच पाणी चोवीस तास इथं आपल्या सात दिवस चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस वर्षातून संपूर्ण पाणी आणण्याचं काम पुढे श्यामलताई झामरे यांच्या माध्यमातून या वरणगाव शहरामध्ये आपण मंत्री साहेबांना सांगितलं आहे आणि मंत्री साहेबांनी सांगितलं की ही योजना पूर्ण झाल्यानंतर जसजसे कनेक्शन नवीन नवीन जोडले जातील, हे कनेक्शन जोडल्यानंतर संपूर्ण शहरात पाणी पुरवठा हा रेग्युलर होईल व चोवीस तास पाणी पुरवठा इथं होईल. म्हणून पाणी आणण्याचं काम जर चांगलं केलं असेल तर या शहरात अरुणाताई इंगळे नगराध्यक्ष होत्या, त्या काळापासून ही सर्व प्रक्रिया सुरू होती आणि हे काम मंजूर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच झालं. आपण या ज्या प्रभागात राहतो या प्रभागात सुद्धा नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून अक्सानगरचा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यावर चाळीस लक्ष रुपयाचं काम मंजूर झालेलं आहे. काही प्रमाणात तिथं काम मला वाटतं एक लेअरचं झालेलं आहे, बाकीचं काम कुठे केलं ते मला अजून माहिती नाही, मी त्याची आता माहिती पण घेतो की ते काम कुठं झालं म्हणून. परंतु आपल्या प्रभागात ऑलरेडी अतुल भाऊ झामरे यांच्या माध्यमातून चाळीस लक्ष रुपयाचं हिपा काम मंजूर हो गया है और उसका आधा काम किया भी है, अपन ने वो काम ठेकेदार करके दिया था, वो किसने किया है वो मेरे को मालूम नहीं है. तर हा एकीकडे हिप्पा भाऊ मिर्जा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. अशा कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहणं हे सर्व हिंदू आणि मुस्लिम समाजाला मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की हा ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे, एकदम गरीब कार्यकर्ता आहे. चोवीस तास हा त्याच्या दुकानामध्ये तिथं आपल्या सेवेसाठी बसलेला असतो. आपण जा की एखादी गोष्ट तो प्रेमानं आपल्याशी एकदम स्मित हास्य करून आपल्याशी बोलतो. किती साधा आहे, किती साधं कार्यकर्ता आहे. अशा कार्यकर्त्याला तिकीट देण्याचं इथं भारतीय जनता पार्टीनं कार्य केलं आहे. त्याचप्रमाणे इकडे आपण बघतोय विलास भाऊ वंजारी यांच्या परिवारातील आपण सुधाकर भाऊ वंजारी यांना तिकीट दिलाय. म्हणजे भारतीय जनता पार्टीनं जे आमच्यावरती आरोप होता की एखादी विशिष्ट समाजाला तिकीट देण्याचं काम केलं, कोणी म्हणतं पैसे देऊन का तिकीट वाटले, तर हे साफ चुकीचं आहे. आपण जर आमचा येणारा उद्यापासून जर पॉम्पलेट बघितलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही कोळी समाजाला तिकीट दिलाय, आम्ही धनगर समाजाला तिकीट दिलाय, आम्ही कैकाडी समाजाला तिकीट दिलाय, आम्ही मुस्लिम समाजाला तिकीट दिलाय. तुम्ही पॉम्पलेट आल्यानंतर बघा, इथं लेवा समाजाला दिलाय, थोरगावकर समाजाला दिलाय. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समाजाला तिकीट देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथं झालेला आहे. हा प्रभाग जो आहे हा मुस्लिम अधिक हिंदू असा प्रभाग असल्यामुळे आम्ही इथं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथं समतोल राखण्याचा प्रयत्न केलाय की एक उमेदवार हिंदू आणि एक उमेदवार मुस्लिम. म्हणजे जो आमच्यावर आरोप होतो की एखादी विशिष्ट आहे हिंदू समाजाचं भारतीय जनता पार्टी मुस्लिमावरती अन्याय करतो, हे साफ चुकीचं आहे. असं असतं तर आम्ही दोन्हीचे दोन्ही उमेदवार इथं हिंदू दिले असते, परंतु इथं दोन्ही समाज गुन्ह्या गोविंदाने नांदले पाहिजे, आपसात भानगडी व्हायला नको, चांगल्या प्रकारे इथं गावाचा विकास झाला पाहिजे, म्हणून आपण सर्व समाजाला घेऊन इथं भारतीय जनता पार्टीतर्फे आपण इथं उमेदवार दिलेले आहे. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, कालच आपल्या या राज्याचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस इथं आले, त्यांनी सांगितलं की श्यामलताई तुम्ही एकट्या नाहीये आणि तुम्ही तर निवडून आला आहेच, आता ही लढाई फक्त आपली, आपण किती जास्तीत जास्त मतदान घेत आहात याच्यासाठी ही लढाई आहे, मी तुमच्या पाठीमागे आहे, तुम्ही घाबरू नका, असं आश्वासन, असं आश्वस्त आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी आपल्याला केलेलं आहे. म्हणजे या गावाचा विकास कोण करू शकतं? ज्याची केंद्रात सत्ता आहे, ज्याची राज्यात सत्ता आहे, ज्याचा या तालुक्यामध्ये आमदार आहे, त्याचा मंत्री आहे, ज्याचा केंद्रीय मंत्री आहे, तोच आपल्या गावात आपला विकास करू शकतो. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आपण काही जात बघू नका, पात काहीच बघू नका, तुम्ही विकास विकास एवढंच फक्त आपल्या गावाचा विकास कसा होईल. आपण जर सत्तेच्या प्रवाहाच्या विरोधात गेले तर आपण आजूबाजूच्या गावात बघतोय की एखादी सरपंच जर आपल्या या सत्तेच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या तो त्याच्या प्रवाहातला नसला किंवा त्याच्या विचाराचा नसला तर त्याला तिथं त्या आमदारापर्यंत किंवा खासदारापर्यंत जाण्याची सुद्धा त्याची तेवढी कुवत नसते किंवा तो शब्द सुद्धा टाकू शकत नाही, म्हणून ते गाव अत्यंत मागे जातं. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आपलं जे वरणगाव आहे हे जे विकासाच्या दृष्टीने पुढे जात आहे हे कायमस्वरूपी पुढे जाण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्या मागे उभे राहा.